आमच्या लहानपणी शालेय अभ्यासक्रमात असलेली एक कविता, जिचं नाव आहे या बाळानो या रे या, ती आपल्यापुढे आता सादर करत आहे. या बाळानो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा. स्वस्त बसे तोची फसे नवभूमी दाविन मी, या नगराला लागुनिया सुंदर ती दुसरी दुनिया. या बाळानो या रे या, लवकर भरभर सारे या. खळखळ मंजुळ गाती झरे, गीत मधुर चहू बाजू भरे, जिकडे तिकडे फुले फळे, सुवास पसरे रसही गळे. परजांचे सोन्याचे तेरावे हेरावे, तर मग कामे टाकुनिया नवी बघाया ही दुनिया. या बाळानो या रे या, लवकर भरभर सारे या. पंख पाचूचे मोराना, टिपती पाखरे मोत्याना, पंख फडकती घोड्याना, मौज दिसे ही थोड्याना. चपळ गती हरिण किती देखावे देखावे, तर मग लवकर धावूनिया नवी बघाया ही दुनिया. या बाळानो या रे या, लवकर भरभर सारे या. मजा करा रे मजा मजा, आज दिवस तुमचा समजा.